नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काड्यांच्या मदतीने दोन त्रिकोण तयार केलेले आहेत आणि या दोन त्रिकोणाचे आपल्याला चार त्रिकोण तयार करून दाखवायचे तर आणि हे चार त्रिकोण तयार करत असताना आपल्याला केवळ या आकृतीमधली एकच काडी उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे तिची जागा बदलायची किंवा ती हलवायची आणि या रचनेमध्ये आपल्याला चार त्रिकोण तयार करून दाखवायचे. हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये सज्ज येतं. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करत आहे. तर सर्वात आधी राधा प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं राधा, कोणती पण एक काडी तुला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, त्या काडीची जागा बदलायची आणि या आकृतीमध्ये चार त्रिकोण तयार करायचे. केवळ एकच काडी. हा, आता हा बुद्धीचा खेळ आहे. या खेळासाठी आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागणार आहे. तर तुमच्यापैकी बघू आता तो वेगळा विचार कोण करतंय आणि कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर राधा थोडा विचार करतीये, कोणती काडी घेती बघू आपण राधा आणि कुठं ठेवतीये. एक काडी राधाने घेतली आणि दुसऱ्या त्रिकोणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतीये आणि ठेवली, पण इथं चार त्रिकोण तयार झाले नाहीत. काही हरकत नाही राधा, तू काही ना काही विचार केलास त्याबद्दल तुझं कौतुक. पहिल्यासारखी रचना करून ठेव. बघा, प्रत्येक विद्यार्थी आपापल्या परीने विचार करू शकतो, प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात. तर यानंतर बघा वैष्णवी आली आहे. वैष्णवी काय करते बघू आपण. वैष्णवीने उचलली बघा एक काडी, आता कुठे ठेवते आपण बघू. हा खेळ आपल्याला जेवढा अवघड वाटतोय त्याच्यापेक्षा सोपा आहे, फक्त आपल्याला थोडासा वेगळा विचार करायचा आहे. वैष्णवीने काडी ठेवली आहे, पण तिथं दोनच त्रिकोण दिसत आहेत वैष्णवी आणि एक मोठा तिसरा, समजा चार दिसत आहेत का? नाही, काही हरकत नाही. वैष्णवीने वेगळा विचार केलाय थोडासा, छान प्रयत्न होता. पुढची विद्यार्थिनी आता बघा सलोनी. तर सलोनी बघू आपण आता काय करतीये. केवळ एक स्टिक उचलायची आहे आणि या आकृतीमध्ये चार त्रिकोण आपल्याला तयार करायचे. सलोनीने एक स्टिक उचलली, ठेवली आहे, पण तिथं तीनच त्रिकोण होत आहेत. सलोनी किती होत आहेत? तीन. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पहिल्यासारखी रचना करून ठेव बरं सलोनी.
आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. तर बघू आपण आता श्रुती काय करते. श्रुतीने एक काडी उचलली आणि त्रिकोणामध्ये ठेवली आहे. श्रुतीने सुद्धा सेम तसंच केलंय, पण ते चुकीचं आहे. बघा याच्यामध्ये तीनच त्रिकोण तयार होत आहेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न आहे. पुढची विद्यार्थिनी आता रोहिणी. तर रोहिणी बघू आपण आता काय करते. तर रोहिणीने एक काडी उचलून दुसऱ्या त्रिकोणमध्ये ठेवली आहे, पण त्याच पद्धतीने केले, पद्धत मात्र रोहिणीने बदलली नाही. प्रयत्न छान होता रोहिणीचा सुद्धा. पुढची विद्यार्थिनी आहे गीता. आता गीता बघू आपण काय करते. तर हा बुद्धीचा खेळ आहे बघा, याला थोडासा वेगळाच विचार करावा लागतो. तर तुम्ही प्रत्येकजण एकच विचार करायला लागलात. आता जो वेगळा विचार करील, जो वेगळी पद्धत उपयोगात आणील त्याला नक्की याचं उत्तर सापडेल बघा. तर गीताने एक स्टिक घेतली हातात, आता बघू आपण कुठं ठेवते. तर गीता थोडासा वेगळा विचार करतीये. बर, गीताने वर ठेवली आहे, पण त्याच्यामुळं चार त्रिकोण तयार झाले नाहीत किंवा त्याचा काही फायदा झाला नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे गीता तुझा सुद्धा. आता यानंतरची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू आपण आता काय करतीये. एक स्टिक उचलायची आपल्याला आणि कुठेही ठेवायची आहे आणि चार त्रिकोण तयार करायचे. पौर्णिमाने बघा एक स्टिक घेतली आणि दोन त्रिकोणाला जोडण्याचा प्रयत्न करते पौर्णिमा. दोन त्रिकोण जोडलेत, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तिथं त्रिकोण नवीन एखादा तयार होतोय का? नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे पौर्णिमाचा सुद्धा. पुढची विद्यार्थिनी आहे आता वेदिका. तर वेदिका बघू आपण आता काय करते. वेदिकाने एक स्टिक उचलली सुद्धा आणि दुसऱ्या त्रिकोणात ठेवली सुद्धा आणि फक्त इथं तीनच त्रिकोण तयार होतात वेदिका यामुळं. प्रयत्न वेदिकाचा सुद्धा छान आहे. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. आता पुढचा विद्यार्थी आहे बघा श्याम. तर श्याम बघू आता काय करतोय. श्याम, एक स्टिक तुला उचलून ठेवायची आहे फक्त आणि चार त्रिकोण तयार करायचे. श्यामने स्टिक उचलली, आता कुठे ठेवतोय बघू आपण.
श्यामने तिथं ठेवली आहे, पण इथं त्याच पद्धतीने श्यामचे सुद्धा तीनच त्रिकोण तयार झालेत. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. आता पुढचा विद्यार्थी आहे बघा अर्जुन. अर्जुन बघू आपण आता काय करतोय. एक स्टिक उचलून ठेवायची अर्जुन फक्त. अर्जुनने सुद्धा त्याच पद्धतीने ठेवली आहे, पण इथं चार त्रिकोण तयार झाले नाहीत. काय हरकत नाही. पुढचा विद्यार्थी आहे बघा आता प्रदीप, आणि हा शेवटचा विद्यार्थी आहे. बघू याला जमतंय का. याला जर जमलं नाही तर मी इथं स्वतः तुम्हाला याचं उत्तर सांगणार आहे. तर एक स्टिक उचलायची प्रदीप, केवळ प्रदीपने उचलली आहे आणि दोन्ही आकृत्यांना जोडण्याचा प्रयत्न केलाय, मात्र इथं चार त्रिकोण तयार झाले नाहीत. काही हरकत नाही. अजून कुणाला एखादा प्रयत्न करून बघायचा आहे का रे? बघायचा आहे? मग मी सांगू याचं उत्तर? चालतंय, काय हरकत नाही, मी सांगतो. हा, इथं हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण असे दोन त्रिकोण येतं आणि याच्यामध्ये केवळ एकच काडी मी उचलून ठेवणार आहे आणि याच्यामध्ये चार त्रिकोण तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. बघा, ही काडी अशी उचलणार आहे मी आणि इथं ठेवणार आहे. तर इथं काय झालं, इथं चार अंक तयार झाला आणि इथं त्रिकोण म्हणजे चार त्रिकोण इथं तयार झाले. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ थोडासा वेगळा होता पण खूप गमतीदार होता. बघा, हा खेळ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.